नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती त्या मित्रांनो सर्व जाहिराती महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा खाजगी संस्थांच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात कशा पद्धतीने डाउनलोड करायचे या संदर्भात मार्गदर्शनपर व्हिडिओ बनवला होता. मात्र उमेदवारांच्या या ठिकाणी कमेंट आल्या की त्या सर्व जाहिराती आम्हाला लिंकद्वारे या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये टाका, आम्ही ते आमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतो किंवा त्यावर मित्रांनो व्हिडिओ बनवा, अशा स्वरूपाच्या काही तुमच्याकडून कमेंट आल्या. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी व्यवस्थापन प्रकारानुसार हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण सुरुवातीला महानगरपालिका, राज्यातील सर्व महानगरपालिका ज्यामध्ये शिक्षक भरती होणार अशा सर्व महानगरपालिकेची प्रवर्गवाईज समांतर आरक्षणानुसार, पात्रतेनुसार, माध्यमानुसार सर्व जाहिराती आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. यानंतर पुढील व्हिडिओ मित्रांनो जिल्हा परिषद, नगरपालिका, त्याचबरोबर खाजगी शैक्षणिक संस्थांची असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जे या चॅनलवरती नवीन असेल त्या उमेदवारांनी या ठिकाणी बघा व्हिडिओच्या खाली लाल रंगात असा सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे अशाच नवीन शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या जागा, जाहिराती किंवा अपडेटची माहिती मिळण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये मिळत राहील. चला तर मग सुरुवात करूया. आपल्यासमोर बघा मित्रांनो, सुरुवातीला अहमदनगर महानगरपालिकेची ही जाहिरात आहे फक्त एका जागेसाठी. माध्यम मराठी आहे, सहावी ते आठवी या वर्गासाठी एक जागा फक्त अनुसूचित जातीची आहे. यानंतर आपण लगेच पुढची मित्रांनो महानगरपालिका पाहूया, औरंगाबाद. सर्व महानगरपालिका आपण या ठिकाणी पाहणार आहोत ज्यामध्ये जाहिराती सुटलेल्या आहेत. औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये फक्त तीस जागा आहेत, मात्र उर्दू माध्यमाच्या आहेत त्या त्या सर्व जागा उर्दू माध्यमाच्या आहेत. आणि आपल्यासमोर बघा या ठिकाणी भज क या प्रवर्गाच्या पाच जागा, भजडच्या तीन जागा, विमाप्रच्या तीन जागा, चार जागा इमावच्या, एस सी बी सीच्या पाच जागा आहेत मित्रांनो. आता एस सी बी सी सोळा टक्के आरक्षणानुसार आणि ई डब्ल्यू एस मित्रांनो खूप कमी जागा प्रतिनिधित्व करण्यासाठी शिक्षक या प्रवर्गामध्ये काही प्रवर्गावर अन्याय झालेला आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. असं बऱ्याच उमेदवारांचे मित्रांनो मत आहेत, असंतोष निर्माण झाले उमेदवारांच्या मनामध्ये. त्यासाठी मित्रांनो न्यायालयीन प्रक्रिया किंवा वर्तमानपत्रामध्ये असंतोष जाणवत आहे. सहावी ते आठवी या वर्गासाठी ही जागा आहे मित्रांनो बघा. यानंतर आपण पाहूया बघा अहमदनगर नंतर औरंगाबाद झालेली आहे बघा. यानंतर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये चोवीस जागा आहेत, जास्तीत जास्त जागा अनुसूचित जातीच्या आहेत, माध्यम आहे मराठी आणि एक ते पाचवी, पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की पहिली ते पाचवीसाठी बारावी उत्तीर्ण आणि त्याचबरोबर व्यावसायिक अर्हता डी एड या ठिकाणी चालणार आहे बघा. चोवीस जागांसाठी ही भरती आहे, समांतर आरक्षण आणि त्याचबरोबर प्र-, प्रवर्गानुसार विगतवारी आपल्यासमोर आहे. यानंतर बघा चंद्रपूर नंतर के डी एम सी म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कन्नड माध्यमाच्या सॉरी तमिळ माध्यमाच्या या जागा आहेत बघा, एकूण तीन जागा आहेत. म्हणजे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये उर्दू, मराठी, तमिळ यासारखे कन्नड मित्रांनो यासारख्या विविध शाळांसुद्धा जागा भरणार आहेत.
या तीन जागांची विगतवारी आपण आता पाहू शकतो. त्यानंतर पहा मित्रांनो, आपल्यासमोर परत के डी एम सी मात्र माध्यम या ठिकाणी उर्दू दिलेले आहे. छत्तीस जागा आहेत, तब्बल छत्तीस जागांसाठी उर्दू माध्यमाची ही जाहिरात आहे. जागा जास्त आहेत मात्र या ठिकाणी माध्यम उर्दू आहे आणि अनुसूचित जमातीसाठी पाच जागा आहेत, इमावसाठी बारा जागा आहेत, एस सी बी सीसाठी सहा जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी चार जागा आहेत. विगतवारी आपल्यासमोर आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त पद आहेत अठ्ठावीस, हायर सेकंडरी बारावी आणि त्याबरोबर व्यावसायिक अर्थ तुमचं डी एड या ठिकाणी चालणार आहे. यानंतर बघा पुढची महानगरपालिका लातूर महानगरपालिकेमध्ये पाच जागांची भरती आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी आहे, म्हणजे मराठी माध्यमासाठी मराठी माध्यमासाठी पाच जागा आहेत. यानंतर बघा मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा आहेत? सदुसष्ट जागा आहेत मित्रांनो. माध्यम आहे बघा हिंदी माध्यमासाठी या सर्व सदुसष्ट जागा आहेत आपल्यासमोर. यानुसार अनुसूचित जातीसाठी पंधरा जागा आहेत, जमातीसाठी आठ जागा आहेत, अनुसूचित जमाती पेसामध्ये शून्य जागा आहेत. सर्वाधिक जागा बघा इतर मागासवर्गीय यांच्यासाठी एकवीस जागा आहेत मित्रांनो. प्रवर्ग वाईज आणि समांतर आरक्षणानुसार सर्व जागांची विगतवारी आपल्यासमोर आहे. या ठिकाणी सहा ते आठ या वर्गासाठी तीन जागा आहेत आणि consolidated pay U G T या ठिकाणी सहा हजार आहे बघा. अंडर ग्रॅज्युएट टीचर असं म्हटलेलं आहे. यू जी टी याचा अर्थ अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाच या वर्गासाठी म्हणजे बारावी हायर सेकंडरी चौसष्ट जागा आहेत तब्बल नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. यानंतर पुढची महानगरपालिका पहा, पंचावन्न जागा आहेत मित्रांनो. पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये मराठी माध्यम आहे, हिंदी. आता यानंतर मराठी माध्यमासाठी पुन्हा नवी मुंबईमध्ये पंचावन्न जागांची भरती. सर्वाधिक जागा अनुसूचित जातीसाठी आहेत, वीस जागा आहेत. ए सी बी सीसाठी बघा या ठिकाणी नऊ जागा आहेत, इमावसाठी आठ जागा आहेत. अशा पद्धतीने या सर्व जागा आहेत. यासाठी सहा ते आठ साठी एकोणीस जागा आहेत, म्हणजे एकोणावीस जागा आहेत आणि एक ते पाच या वर्गासाठी छत्तीस जागा आहेत. मिळून दोन्ही मिळून एक ते पाच आणि सहा ते आठ पंचावन्न जागा आहेत नवी मुंबईमध्ये मराठी माध्यमासाठी. महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला अकरा तारखेनंतर पवित्र पोर्टलवर लॉग इन करून शाळांचा पसंतीक्रम निवडायचा आहे महानगरपालिकेतील. जर ज्यांना संधी घ्यायची असेल मित्रांनो, या ठिकाणी महानगरपालिका शाळा निवडायची असेल तर अशासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी निश्चित मार्गदर्शक स्वरूपाचा आहे. पुढची बघा, पुन्हा एकदा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सात जागांसाठी भरती आहे. उर्दू माध्यम आहे या ठिकाणी. सहा ते आठ साठी एक जागा आहे आणि एक ते पाच साठी सहा जागा आहेत, मिळून सात जागा आहेत. आणि सात जागामध्ये बघा या ठिकाणी विमा प्र, इमा व S C B C, E W S, खुला प्रवर्ग सर्वांसाठी या ठिकाणी एक एक जागा आहे आणि अनुसूचित जमातीसाठी बघा सहा ते आठ साठी एक जागा, यासाठी तुम्हाला पात्रता सर्वांना माहीत आहे, मॅथ्स आणि सायन्स या विषयासाठी ही जागा आहे.
त्यानंतर बघा मित्रांनो, सहा ते आठसाठी पुन्हा मॅथ्स आणि सायन्ससाठी बघा P C M C primary municipal corporation महानगरपालिका बघा एकशे सत्तावीस जागा आहेत मित्रांनो, एकशे सत्तावीस जागा आहेत. एकशे सत्तावीस जागांची विगतवारी आपल्या समोर आहे. खुल्या प्रवर्गासाठी चव्वेचाळीस जागा आहेत. ई डब्ल्यू एस साठी त्रे तेरा जागा, एस सी बी साठी वीस जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी तेहतीस जागा आहेत. सहा ते आठ साठी मॅथ्स आणि सायन्स या विषयासाठी सदतीस जागा आहेत आणि एक ते पाच साठी नव्वद जागा आहेत. फक्त या ठिकाणी डिप्लोमा आणि हायर सेकंडरी उत्तीर्ण हवा आहे. आरक्षण निहाय बघा या ठिकाणी तक्ता आपल्या समोर आहे. पी एम सी पुणे महानगरपालिका कॉर्पोरेशन बघा पी एम सी नव्वद जागा आहेत. माध्यम आहे मराठी, मराठी माध्यमासाठी मॅथ्स आणि सायन्स सर्व जागा आहेत. सहा ते आठ या वर्गासाठी नव्वद जागा मित्रांनो आहेत. आपल्या समोर प्रवर्गणी आहे आणि समांतर आरक्षणानुसार आरक्षण या रिक्त पदांचा तपशील आहे. त्यानंतर बघा पी एम सी पुणे महानगरपालिका सेकंडरी म्युनिसिपल बघा सेकंडरी म्हणजे या ठिकाणी सहा ते नऊ ते दहा मित्रांनो बघा सेकंडरी नऊ ते दहा higher secondary teacher full time म्हटलेलं आहे. नऊ ते दहा या वर्गासाठी आणि अकरावी ते बारावी या वर्गासाठी ही आहे. वेतन श्रेणी बघा या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार तीनशे ते चौदा हजार आठशे या ठिकाणी अनॲडेड म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांचा उल्लेख या ठिकाणी पूर्ण त्यांना मान्यता अशी नाही आहे अनुदानाचा प्रकार, मात्र त्यांना वेतन त्या पद्धतीने दिलं जातं. Language Hindi, Marathi, social science and language English, book keeping and accountants बघा या ठिकाणी मित्रांनो पुस्तक व्यवस्थापन याच्यासाठी सुद्धा जागा आहे. मराठी माध्यमाची या सर्व जागा आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि ग्रॅज्युएशन काही जागांसाठी पात्रता आवश्यक आहे. महत्त्वाची अशा जागा आहेत बघा पुणे महानगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाच्या हायर सेकंडरीच्या आहेत बघा त्या जा सर्व जागा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो या संदर्भात जर तुम्हाला लिस्ट हवी असेल तर निश्चित तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तुम्हाला याची लिंक मिळून जाईल आणि तुम्ही लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ही सर्व महानगरपालिकांची यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. मित्रांनो त्यानंतर बघा पंचवीस जागांसाठी ही जाहिरात सुटलेली आहे. पी एम सीची पुन्हा एकदा उर्दू माध्यमाची जागा आहे, पंचवीस जागा आहेत. आपल्यासमोर आरक्षण आहे, तक्ता आहे. सर्व जागा या ठिकाणी सहा ते आठ आणि U G T under graduate teacher असं म्हटलेलं आहे, म्हणजे एक ते पाचसाठी आहेत बघा. त्यापैकी सोळा जागा या सहा ते आठच्या नऊच्या जागा या अंडर ग्रॅज्युएट टीचरच्या टीचरच्या आहेत, पंचवीस जागा आहेत एकूण. यानंतर बघा सांगली मिरज कुपवाड म्युनिसिपल म्हटलेलं आहे, तीन जागा आहेत सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकेमध्ये. सर्व जागा एक ते पाचच्या आहेत.
पुन्हा एक ते पाचच्या जागा आहेत, त्रेपन्न जागा आहेत. महानगरपालिका आहे सांगली मिरज, माध्यम आहे मराठी आणि वरती ज्या मित्रांनो होत्या ज्या जागा होत्या त्या जागा या ठिकाणी कन्नड कन्नडच्या होत्या मित्रांनो. महत्त्वाची अशी बघा या ठिकाणी कन्नड माध्यमात जागा होत्या. आता त्रेपन्न जागा आहेत त्या मराठी माध्यमाच्या आहेत आणि एक ते पाच या मित्रांनो इयत्तेच्या आहेत. यानंतर बघा सांगली मिरज उर्दू माध्यमाच्या तीन जागा आहेत उर्दू माध्यमाच्या, या तुम्ही पाहू शकता. जर सोलापूर महानगरपालिकेमध्ये बघा प्रायमरीमध्ये किती जागा आहेत, मराठी माध्यम सहा ते आठसाठी फक्त एक जागा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या महानगरपालिकेच्या सर्व जाहिराती होत्या. ही मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती वाटली, मात्र ही माहिती तुम्हाला मी वेळेवर देऊ शकलो नाही लगेच दोन मार्च रोजी, कारण दोन दिवस कौटुंबिक अडचण असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकलो नाही मित्रांनो. त्याबद्दल दिलगिरी एकदा चॅनलतर्फे व्यक्त करतो आपल्या सर्वांची. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करा आणि अधिक मित्रांनो व्हिडिओ कोणत्या स्वरूपाचे असावेत या संदर्भात जर मित्रांनो जर तुम्हाला कमेंट्स टाकल्या तर त्यावर निश्चित या ठिकाणी आपल्या चॅनलतर्फे व्हिडिओ बनवला जाईल. महत्त्वाच्या शंका असतील तर कमेंट्स करा, व्हिडिओ इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.